आई आई एक नाव असतं. आई एक नाव असतं. घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. आई एक नाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही. आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. आई एक नाव असतं. घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. जत्रा पांगते, पालं उठतात. आपण पाहतो जत्रा उठली की जिथं ते रोवलेले असतात पालाचे खांब वगैरे, तर ते गेल्यानंतर जिथं ते रोवलेले खांब असतील त्या जमिनीतल्या ते दर म्हणतो त्याला, त्याला सुद्धा आठवण येत असेल ना, कुठं गेलं, दोन चार दिवस तिथं चिकटून होतं मला, तिथं आई आहे. जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मना मनात तशीच ठेवून जाते काही. आई मना मनात तशीच ठेवून जाते काही. जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. जीवाचं जीवालाच कळावं असं देऊन जाते काही. आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समयेतली जागा. आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समयेतली जागा. घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान. घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान. विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. विझून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. पिकं येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान. काहीच दिसत नसलं डोळ्यांना तरी खोदत गेलो खोल खोल की सापडतेच अंतःकरणातली खाण. याहून का निराळी असते आई, याहून का निराळी असते आई.
ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यातल्या हंबरणाऱ्या गाई? ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यातल्या हंबरणाऱ्या गाई? आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी. सरतही नाही उरतही नाही, सरतही नाही उरतही नाही. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं. आता नसते तेव्हा, आता नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेलं गाव असतं. आई एक नाव असतं. सर्वांना मनापासून धन्यवाद.